नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवराय यांच्या भाषणातील कडाडणाऱ्या मराठी चारोळ्या. ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा आहे, सह्याद्री असो वा हिमालय छाती ठोक सांगतो मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. सह्याद्री असो वा हिमालय छाती ठोक सांगतो मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते, पण जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघांची ताकद मिळते. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा शिवछत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता माझा शिवछत्रपती शिवाजी राजा. इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती.